गुंतवणुकीसाठी शिक्षकाकडून 4 लाख रुपये घेतले. त्यानं केलेल्या गुंतवणुकीवर नफा मिळाल्याचे खोट्या अभिलेखाद्वारे दाखवण्यात आले. शिक्षकानं झालेला नफा अथवा गुंतवलेली रक्कम काढण्याचा प्रयत्न केला असता त्याची फसवणूक केली आहे. पिंपरी येथील संत तुकाराम नगर येथे 10 जून 2024 ते 9 जुलै 2024 या कालावधीत ही घटना घडली. या प्रकरणी 27 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल केला. पिंपरी येथील संत तुकाराम नगरमधील 38 वर्षीय शिक्षकानं या प्रकरणी सोमवारी संत तुकाराम नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. संशयित महिला लायडिया शर्मा, राहुल कपूर आणि एका बँक खातेधारकाच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. संत तुकाराम नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरख कुंभार यांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित महिला लायडिया आणि राहुल यांनी फिर्यादी यांना गुंतवणूक करण्यास भाग पाडले. त्यांना एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतले. तिथे त्यांना एका ॲप्लिकेशनमध्ये रजिस्ट्रेशन करून गुंतवणूक करण्यास सांगितले. त्यांनी 4 लाख रुपये गुंतवणूक केली. त्यानंतर त्यांच्या गुंतवणुकीवर 70,000 रुपये नफा झाल्याचा संशयितांनी खोटा अभिलेख तयार केला. फिर्यादी यांनी नफा अथवा गुंतवणूक केलेली रक्कम काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांना ती रक्कम काढता आली नाही. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेत गुन्हा नोंदवलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरख कुंभार तपास करतायत. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.